रेवदंडा पुलानजीक गेल्या अनेक वर्षांपासून समुद्रात अडकून पडलेली एक धोकादायक बार्ज अखेर हटविण्यात येत आहे. या बार्जमुळे कुंडलिका खाडीमार्गे ये जा करणाऱ्या मच्छीमार नौका, छोट्या बोटी आणि बार्जना मोठा धोका निर्माण झाला होता. सदर बार्ज समुद्र भरतीच्या वेळी पूर्णपणे पाण्याखाली जात असल्याने ती दृश्यपथात येत नसे. परिणामी या बार्जला धडकून अपघात होण्याची शक्यता वारंवार निर्माण होत होती. स्थानिक मच्छीमारांनी यासंदर्भात वेळोवेळी तक्रारी केल्या असून प्रशासनाकडूनही बार्ज हटविण्याची सूचना संबंधित मालकाला देण्यात आली होती. बंदर निरीक्षक सतीश देशमुख यांनी सांगितले की संबंधित मालकाला यापूर्वीच सूचना करण्यात आली होती, मात्र त्यांनी सहकार्य न केल्याने ही प्रक्रिया लांबली. शेवटी स्थानिक दबावामुळे व सुरक्षिततेच्या दृष्टीने संबंधित मालकाने बार्ज काढण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. यामुळे मच्छीमार समुदायात समाधानाचे वातावरण असून समुद्रमार्गावरील अपघातांचा धोका आता कमी होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. Janoday करिता अमूलकुमार जैन, अलिबाग.